नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरी शेतीबद्दल चांगल्या प्रकारे टेक्निकल स्किल असेल किंवा तुमच्याकडे शेतीविषयक लर्निंग करण्याची ॲबिलिटी असेल आणि याच्यामध्ये तुम्हाला उत्सुकता असेल आणि फ्युचरमध्ये तुम्हाला शेतीमध्ये काहीतरी करायचं आहे, तर अशा शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाचा परदेशात जाण्याचा दौरा हा निश्चित झालेला आहे. कृषी विभागामार्फत हा अभ्यास दौरा राबवला जाणार आहे. यासाठी कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे, कुठे अर्ज करायचा आहे, त्या संदर्भात त्याचबरोबर सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देईल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांचे केवळ उत्पादन व उत्पादकता वाढवणे हे ध्येय यापुढे न राहता उत्पादित होणाऱ्या शेतमालाची दर्जात्मक सुधारणा करण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर शेतकऱ्यांनी करणे अत्यंत गरजेचे आहे. शेतीशी निगडीत घटकांबाबत जगात वेळोवेळी होत असलेले बदल, विकसित होत असलेले तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांपर्यंत त्यांच्या गरजेरूपे योग्य वेळी पोहोचवणे आणि त्यांच्यासाठी आवश्यक सहाय्यक व सोयीसुविधा पुरवणे निकडीचे आहे. कृषी विस्तार कार्यक्रमाद्वारे शेतकऱ्यांच्या आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देण्याकरिता करावयाच्या विविध उपाययोजनासाठी कृषी विभागाकडून त्या दृष्टीने हे प्रयत्न करण्यात आलेले आहेत. विविध देशांनी विकसित केलेले शेतीविषयक तंत्रज्ञान व तेथील शेतकऱ्यांनी त्याचा केलेला अवलंब व त्याद्वारे त्यांच्या उत्पन्नात झालेली वाढ याबाबत त्या त्या देशातील शास्त्रज्ञ, शेतकरी यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा, क्षेत्रीय भेटी तसेच कृषी संबंधित संस्थांना भेटी इत्यादीद्वारे शेतकऱ्यांचे ज्ञान आणि क्षमता उंचावण्याकरिता राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे आयोजित करणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. त्यानुसार सन 2025-26मध्ये राज्यातील शेतकऱ्यांचे देशबाहेरील अभ्यास दौरे आयोजन करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत खालीलप्रमाणे देशांची व प्रवासी कंपनींची निवड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता कोणकोणत्या देशात शेतकऱ्यांना पाठवलं जाईल, तिथलं टेक्निकल स्किल किंवा तिथलं जे आधुनिक शेतीविषयक नॉलेज आहे तर ते लर्निंग करण्यासाठी, तर यात अभ्यास दौऱ्यासाठी तुम्हाला Europe, Netherland, Germany, Switzerland, France, Israel, Japan, Malaysia, Vietnam व फिलिपाईन्स, दक्षिण कोरिया या देशांची निवड करण्यात आलेली आहे शेतकऱ्यांच्या विदेश अभ्यास दौऱ्यासाठी. शेतकरी मित्रांनो, राज्यातील विविध पिकांची उत्पादकता, पीक पद्धतीमधील आधुनिक तंत्रज्ञान, कृषी उत्पादनाचे बाजार व्यवस्थापन, निर्यातीची संधी, कृषी प्रक्रियेमधील अद्ययावत पद्धती, कृषी यांत्रिकरण, सेंद्रिय शेती पद्धती यामध्ये आमूलाग्र बदल आणण्यासाठी ते शेतकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे हा योजनेचा मुख्य उद्देश आहे. राज्यातील योग्य त्या प्रगतिशील शेतकऱ्यांची विविध स्तरावरील समित्यामार्फत अंतिम निवड करून परदेशातील आधुनिक कृषी तंत्रज्ञान पाहण्याची संधी त्यांना उपलब्ध करण्यासाठी सदर मार्गदर्शन सूचनाची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी. राज्यातील शेतकऱ्यांचे देशबाहेर अभ्यास दौरे ही योजना अधिक परिणामकारकपणे राबवण्यासाठी खालीलप्रमाणे काही सूचना राज्य सरकारने आपल्या ऑफिशियल शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेल्या आहेत. चला तर पाहूया त्या.
तर शेतकरीचे जे निवडीचे निकष आहे, तर ते शेतकरी निवडीचे निकष कशा पद्धतीने ठेवण्यात आले सर? तर सन 2025-26 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पीय तरतूदमध्ये 200 लक्ष निधीच्या अधीन राहून 180 शेतकरी निवड करताना 10 शेतकरी हे राज्यस्तरीय समितीमार्फत शिफारसकरिता राखीव असतील. उर्वरित शेतकऱ्यांची जिल्हास्तरावरून निवड करताना प्रति जिल्हा किमान एक महिला शेतकऱ्याची व किमान एक राज्य तथा केंद्रीय शासन स्तरावरील विविध कृषी पुरस्कार प्राप्त व पीक स्पर्धा विजेते शेतकऱ्याची निवड करणे आवश्यक असणार आहे. तर 100 जागा या टोटल असणारे 100 शेतकरींचा अभ्यास दौरा हा विदेश अभ्यास दौरा असणार आहे. त्यापैकी 10 या राज्य सरकार राखीव ठेवणार आहे, ते राज्य सरकार कोणतेही 10 शेतकरी त्याच्यासोबत पाठवू शकतात. त्यानंतर प्रत्येकी जिल्हा एक महिला, तसेच ज्यांना शेतीमध्ये विविध पुरस्कार भेटलेले आहेत, त्यानंतर विविध नॉलेज त्यांच्याकडे शेतीमध्ये त्यांनी नवीन नवीन इनोव्हेशन काय केलं असेल तर अशा शेतकऱ्यांना या अभ्यास दौऱ्यासाठी पात्र धरण्यात येणार आहे. त्यानंतर परदेश अभ्यास दौराकरिता शेतकरी निवड करण्यासाठी पात्रता निकष देण्यात आलेले आहेत. त्यात अभ्यास दौराकरिता जाणारा लाभार्थी हा स्वतः शेतकरी असणं गरजेचं आहे. स्वतःच्या नावे चालू कालावधीचा मागील 6 महिन्यातील 7/12 अट उतारा असणं आवश्यक आहे. शेतकऱ्याच्या उत्पन्नाचे मुख्य साधन शेती असावे व त्याचे स्वयं घोषणापत्रामध्ये नमूद करणे गरजेचे असणार आहे. शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर ID सुद्धा असणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्यवस्थापनास येणाऱ्या संभाव्य अडचणीमुळे त्यास परवानगी दिली जाणार नाही. सोबत सिद्धपत्रिकेची झेरॉक्स प्रत जोडावी. कुटुंबाची व्याख्या मध्ये पती पत्नी व त्यांची 18 वर्षाखालील मुले मुली असं असणार आहे. त्यानंतर सहावी अट म्हणजे शेतकऱ्यांनी त्यांच्या आधार प्रमाणपत्राची प्रत जोडणं आवश्यक राहील. शेतकऱ्याचे वय सहलीला निघण्याची दिवशी 25 वर्ष पूर्ण असावे. कमाल वयाची अट नाही, परंतु शेतकरी शेती शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त आणि बंधनकारक आहे. त्यासाठी सदर योजनेचे सहभागी होण्यास अर्ज सादर करताना शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असल्याबाबतचे वैद्यकीय प्रमाणपत्र किमान MBBS डॉक्टरचे सादर करणं तुम्हाला गरजेचं आहे. बघा, वयाची अट नाही, 18 वर्ष कमीत कमी आणि मिनिमम तुम्ही जेवढे तुमची बॉडी तंदुरुस्त असेल, तुमचं शरीर व्यवस्थित असेल, अशा शेतकरी यासाठी ग्राह्य धरले जाणार आहेत मित्रांनो. त्यानंतर 8, शेतकऱ्यांची अभ्यास दौऱ्यासाठी निवड झालेले पत्र कृषी विभागाकडून मिळाल्यानंतर देखील शेतकऱ्यांनी परदेश दौऱ्यासाठी शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असल्याबाबतचे वैद्यकीय प्रमाणपत्र किमान MBBS डॉक्टरचे सादर करावे. त्यानंतर कोरोनाविषयक तपासणी करून तसा अहवाल कृषी आयुक्तालय सादर करणे बंधनकारक आहे. या अहवालानुसार शेतकऱ्यास कोणत्याही प्रकारच्या संसर्गजन्य रोगाची लागण झाली नसल्याने तसेच सलग 7 ते 10 दिवस कालावधीचा परदेश दौरा करण्यास शेतकरी शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे डॉक्टरांनी प्रमाणित करणे बंधनकारक राहील. त्यानंतर शेतकरी वैद्य पारपत्रधारक पासपोर्ट असावा. पुराव्यासाठी पारपत्राची मुदत वैधता दर्शवणाऱ्या पानाची झेरॉक्स प्रत जोडावी. पारपत्राची वैध मुदत दौरा निघताना किमान 3 महिनेपेक्षा जास्त असावी. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना शासनाकडून अनुदानाचा तपशील कशा पद्धतीने देण्यात येणार आहे? तर शासनाकडून अभ्यास दौऱ्याकरिता सर्व घटकातील सर्व वर्गातील शेतकऱ्यांना एकूण सो खर्चाच्या 50% रक्कम किंवा जास्तीत जास्त 1 लाख रुपये यापैकी कमी असेल ती रक्कम अनुदान म्हणून देण्यात येणार आहे. 2. योजनेचा लाभ घेण्यासाठी निवड झालेल्या शेतकऱ्यांना दौऱ्याची तारीख निश्चित झाल्यानंतर दौऱ्यामध्ये निवड झालेले कृषी विभागाकडून पत्र मिळाल्यानंतर अभ्यास दौऱ्याच्या एकूण खर्चाच्या 50% किंवा 1 लाख रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती वगळून उर्वरित रक्कम प्रवासी कंपनीकडे आगाऊ भरणा करणे बंधनकारक राहील. सदरची रक्कम शेतकऱ्यांनी कॅशलेस पद्धतीने त्यांच्या आधार क्रमांकाशी निगडीत स्वतःच्या बँक खात्यामधून NEFT, RTGS, I धनादेशाद्वारे प्रवासी कंपनीस अदा करणे व त्याचा पुरावा कृषी आयुक्तालय कार्यालयाकडे सादर करणे बंधनकारक राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला इथं मी क्लिअर करून देतो की हा जो विदेश शेतकरी अभ्यास दौरा आहे तर याच्यात 50% रक्कम तुम्हाला खर्च करायची. 50% उदाहरण एक्झाम्पल जरी 1 लाख रुपये खर्च येत असेल तर 50,000 तुम्हाला द्यायचे आहेत आणि 1 लाख रुपये हे गव्हर्नमेंटला द्यायचे मित्रांनो. तर हा 50 स्पॉन्सर राज्य सरकारचा दौरा असणार आहे. तर अशा पद्धतीने जी 50% रक्कम आहे तर ती शेतकऱ्याला खर्च करायची मित्रांनो. आता परदेशी दौऱ्यासाठी तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर परदेश दौऱ्यासाठी अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने आपण आपल्या तालुका व तालुका कृषी अधिकारी कार्यालयात जमा करायचा आहे. त्यानंतर आपला अर्ज छाननी करून आपण पात्र असाल तर आपली निवड नक्कीच करण्यात येईल. अर्जाचा फॉर्मॅट PDF स्वरूपात व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तो अर्ज भरून तुमच्या जवळच्या किंवा तुमच्या तहसीलच्या कृषी कार्यालयाला भेट द्या मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, हा तो फॉर्मॅट आहे, याची आपण PDF स्वरूपात व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. सो हा फॉर्म फिलअप करून तुम्ही तुमच्या जवळच्या कृषी अधिकाऱ्याकडे सबमिट करू शकता मित्रांनो. अजून काही प्रॉब्लेम असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.